नमस्कार, मी सीमा मोरे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आपण जर चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करून पुढे पाठवा. आजची बातमी. अनुराधाताई नागवडे यांनी ठेवला महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रम. गौरी गणपतीचे निमित्त साधून श्रीगोंदा तालुक्यातील सर्व महिलांसाठी अनुराधाताई नागवडे यांनी हळदी कुंकू कार्यक्रम ठेवून महिलांना जेवण व भेटवस्तू दिल्या. त्यामुळे अनेक महिला खुश झाल्या.
आदरणीय शिवाजी बापू नागवडे यांच्या घरी जी पारंपरिक पद्धत आहे महालक्ष्म्या बसवायची, जे आपल्या पूर्ण महाराष्ट्रभर गौरी गणपती म्हणून पण आपण सगळ्यांच्या घरी बसवत असतो, अशीच परंपरा नागवडे परिवाराची आहे. आणि गेले तीस वर्ष मी ही परंपरा वडिलोपार्जित आलेली जपत आहे. आमच्याकडं दरवर्षी महालक्ष्म्या म्हणजे गौरी गणपती येतात, त्यावेळेस आम्ही सगळ्याच लेडीजला हळदी कुंकवाला बोलवत असतो. कारण की असं आपल्याकडं म्हणलं जातं की महालक्ष्म्या ह्या घरच्या एक मुली आहेत आणि त्या माहेरी येतात, त्यामुळं त्यांचं आदरातिथ्य करणं, त्यांना बोलवणं आणि त्यांना भेटायला सगळ्या सुवासिनींनी येणं आणि त्यांच्यासाठी वेगवेगळे पदार्थ बनवणं आणि त्यांचं आदर आदरातिथ्य खूप चांगल्या पद्धतीने करणं ही आपली महाराष्ट्राची परंपरा आहे. त्या परंपरेनुसार आम्ही दरवर्षी हळदी कुंकवाला बऱ्याच लेडीजला आपल्या पूर्ण तालुक्यातील सगळ्यांना बोलवत असतो. बऱ्याच महिला उत्साहाने हळदी कुंकूला येत असतात. खरं तर महिलांना बाहेर जाण्यासाठी दोनच एक हे असतात ओकेजन, का तर संक्रांतीचं हळदी कुंकू आणि महालक्ष्मीचं हळदी कुंकू. त्यामुळे आम्ही संक्रांतीचं हळदी कुंकूसुद्धा मोठ्या प्रमाणात घेत असतो आणि गौरी गणपतीचं पण हळदी कुंकू मोठ्या प्रमाणात घेत असतो. हा काही राजकीय विषय नाही आहे असं कुणालाही वाटत असेल, पण मी राजकारण नसतानासुद्धा ही परंपरा गेली तीस वर्ष जपते आहे. त्यामुळं आजच्या काही गोष्टी राजकारणामुळं नाही आहेत आणि ह्या अशाच पुढे पण राहते. ही पारंपरिक पद्धत आहे पूर्ण महाराष्ट्राची आणि नागवडे परिवार पण ती जपतो. त्यामुळं आपण सगळेजण आलात आणि माझ्या महिला भगिनी मोठ्या प्रमाणात आल्या, त्यामुळे सगळ्यांच्या मनापासून आभार मानते. धन्यवाद.
हो, महिलांचा प्रतिसाद भेटतो आहे, चांगलं आहे.
हो,
भरपूर महिला मी पाहिले, भरपूर महिला आल्या. जसं म्हणजे विधानसभेचं तयारी तयारी चालली ना?
मग नाही, विधानसभेची तयारी आहेच आहे, पण ह्यामध्ये विधानसभेचं काही नाही आहे. हे दरवर्षीप्रमाणे महिला आपल्याकडे दरवर्षीच येत असतात, तर ते आज पण आल्या. आणि एक लेडीज म्हणून लेडीजला महिलांबद्दल विश्वास असतोच आणि ती आपल्याकडं येण्याचं कारण म्हणजे गौरी गणपती. आणि विधानसभा तर आहेच आहे आणि ती नागवडे परिवार पूर्ण ताकदीनिशी लढवणार आहे. आज या धार्मिकमध्ये विधानसभेचं काही नाही आहे.
मग आता तर असं महायुती आहे तुमची, जर मध्ये तुम्हाला नाही मिळाली तर पुढचं पाऊल काय असेल तुमचं?
हां, मला खात्री आहे की सन्माननीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा ते ज्यावेळेस शब्द देतात ते ताकदीनिशी तो पूर्ण करतात. आणि महाराष्ट्रामध्ये असा एकमेव नेता आहे की जो आपला दिलेला शब्द पाळण्यासाठी प्रसिद्ध आहे. त्यामुळं मला त्यांच्यावर विश्वास आहे की आम्हाला तिकीट मिळेलच असं.
पाचपुते तुमचं काम करतील तुम्हाला उमेदवारी भेटलं?
मला ते नाही माहिती, फक्त मला एवढं माहिती आहे की आम्ही विधानसभा लढवणार आहे, अजितदादा आम्हाला तिकीट देणार आहे. पुढचं काय होईल ते आपण बघूया भविष्यात.